महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा सुरू करण्यात आली. यामध्ये शेतकरी वर्गाला पीक कर्ज नूतनीकरण, व्याज परतावा तसंच शासनाच्या प्रोत्साहनपर योजनेचं महत्त्व पटवून देण्यात येणार आहे. तर सामाजिक सुरक्षा योजनांबाबत जनजागृती करण्याचं काम देखील बँकेमार्फत करण्यात येईल. या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचं दिनांक 5 जून ते 17 जून दरम्यान आयोजन करण्यात येत आहे. या दरम्यान संपूर्ण मराठवाड्यात तब्बल 50 ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येणार असून या दरम्यान तब्बल 2000 नियमित पीक कर्जधारकांचा सत्कार तसंच संपूर्ण यात्रेदरम्यान 2000 झाडांचं वृक्षारोपण देखील बँकेमार्फत करण्यात येईल. तरी महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेत मोठ्या संख्येनं सामील होण्याचं आणि त्याचा लाभ घेण्याचं आवाहन महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अध्यक्ष मिलिंद घारड यांनी केलंय. पाहूयात.
ॲक्च्युली आम्ही जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून 5 जूनपासून आम्ही एक महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा सुरू करत आहोत. या यात्रेचं आमचं 5 जूनपासून तर 15 जूनपर्यंतच्या कालावधीमध्ये ही यात्रा संपन्न होणार आहे. दोन रूट्सद्वारे आम्ही प्रत्येक गावांमध्ये जवळपास 60 गावांमध्ये जाऊन आम्ही कॅम्प्स घेणार आहोत आणि या कॅम्प्समध्ये त्या गावाच्या अवतीभोवती असलेले जे आमचे सगळे सहकारी सगळे जे गाव आहेत त्या गावातल्या शेतकऱ्यांना आम्ही तिथे बोलवणार आहोत. आमच्याकडे माझे जवळपास 60 लाख टोटल कस्टमर्स आहेत. त्या 60 लाख कस्टमर्सपैकी 6 लाख शेतकऱ्यांनी आमच्याकडनं पीक कर्ज घेतलेलं आहे. या पीक कर्ज घ्यायचे आणि ते पीक कर्ज कशा पद्धतीने परतफेड करायचे जेणेकरून व्याजाचा भुर्दंड शेतकऱ्यांना पडणार नाही, हे सगळं उद्बोधन करण्याचा आमचा या यात्रेमागचा उद्देश आहे.